गणपते नमः. ओम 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 गणपते नमः.
गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते ओम गणपते नमः. ओम गणपते ओम गणपते नमः. घंटी घेतली. ओम गणपते नमः.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे
सुगंधि पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्ष
अमृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दना मृत्युर्मोक्षीयमामृता.
सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना मृत्युर्मोक्षीयमामृता.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वंदना. कहाणी 16 सोमवारची. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचे देऊळ होते. एके दिवशी काय झाले, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आले. सारीपाट खेळू लागले. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरुवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण दिलं. दुकान शाप त्याने पुढे सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी अंघोळ करावी, शंकराची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन तीन तूप घालावं व ते
राज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवब्राह्मणांच्या द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे वारी सुफळ संपूर्णम.
ओम नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
आज वेळ केला?
रविवारी तिसरं.
मग एसटीने गेलता की काय गाडीनं?
नाही, आमची गाडी, आमची सगळी फॅमिली होती आमची.
मोठी हा.
मुलगी, मी, बायको सगळीच होती.
गमातेच्या मनात.
हा,
चांगलं.
मग आणि काय?
ही आमच्या वैभवीची साडी ब्लाऊज तयार झालेले, पिकोफॉल सगळं तयार झालेलं आहे. ही माझी साडी ब्लाऊज झालेला आहे. हे दोघींना सेमच ब्लाऊज पॅटर्न शिवलेला आहे मी.
फायनल झालं.
हांडी नेक आणि फुग्याचे हात. हे पुशूसाठी आणि ह्यांच्यासाठी धोतर आणि हे उपकरण केलेलं आहे. अशा प्रकारे माझी 16 सोमवारच्या उद्यापनाच्या तयारीचे सगळी ड्रेपरी तयार झालेली आहे.
ओम नमः शिवाय. आज माझा 16 सोमवारमधला 13वा सोमवार होता, म्हणजे आहे अजून. आणि आज शिवपूजनामध्ये सीझनल हापूस आंबा पहिल्यांदा आलेला आहे घरी. आज आणलेले आहेत 2 बॉक्स, 2 पेट्या, म्हणजे पाडव्यासाठी मुहूर्तानं आणलेला आहे. मग शिवपूजनासाठी कच्च्यावर जरासे आंबे आहेत. मग आज पहिलं पूजन आहे आंब्यांचं, हापूस आंब्यांचं. पाडव्यासाठी हा नैवेद्याची तयारी आहे ही, म्हणजे पिकेल पाडव्यापर्यंत. कलिंगडं, केळी असं फळांचं होतं. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज माझा 13वा सोमवार खूपच छान गेलेला आहे. आज एक आम्ही डील क्रॅक केलेली आहे, त्याचा रिझल्ट आपल्याला लवकरच दिसेल. आणि हे 16व्या सोमवार, 16 सोमवारच्या उद्यापनासाठी 17व्या सोमवारी हे जे ड्रेपरी आहे ती त्यासाठी तयार केलेली आहे. आज दिवसभर हे शिवणाळीत माझा गेलेला आहे, पण एकंदरीत सगळं फायनली सगळं ओकेमध्ये झालेलं आहे. सगळ्यांना अगदी व्यवस्थित बसत आहेत, म्हणजे मला वैभवीला ब्लाऊज व्यवस्थित झालेत, त्या दोघांचे धोतर्स व्यवस्थित झालेत आणि ह्या 2 पेट्या आंब्याच्या.